Hello everyone, my Marathi शब्दकोशमध्ये मी स्नेहल तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मित्रांनो, english बोलायचं आहे पण सुरुवात कुठून करावी हे कळतच नाही. हा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे, कारण इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, "Well begun is half done." म्हणजे सुरुवात बरोबर केली तर तुमचा अर्धा टप्पा तुम्ही पार केलाच आहे असं समजा. आणि ही सुरुवात कुठून करायची तर ही vocabulary पासून. अशीच vocabulary मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे. सो आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपल्या सिरीजचा अठ्ठावीसावा दिवस आहे मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. So let's start our first word, elect म्हणजे निवडणे, मतदान करून निवडणे. याचेच समानार्थी शब्द बघूया. चूज म्हणजे निवड करणे, एखाद्याला ठरवणे. दुसरा शब्द सिलेक्ट म्हणजे निवडणे, पर्यायांमधून योग्य पर्याय ठरवणे. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. रिजेक्ट म्हणजे नाकारणे, निवड न करणे. दुसरा शब्द डिसमिस म्हणजे बाद करणे, योग्य मानून नाकारणे. याचेच उदाहरण बघूया. The people will elect a new leader in the upcoming elections. लोक आगामी निवडणुकीत नवीन नेत्याची निवड करतील. नेक्स्ट वर्ड एलिमेंट म्हणजेच घटक किंवा मूलभूत भाग. याचेच समानार्थी शब्द बघूया. कंपोनंट म्हणजे घटक, एखाद्या मोठ्या गोष्टीचा भाग. दुसरा शब्द फॅक्टर म्हणजे कारण किंवा घटक, परिणाम घडवणारी गोष्ट. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. होल म्हणजे पूर्णतः, संपूर्ण गोष्ट किंवा कोणताही भाग नसलेली. दुसरा शब्द ॲब्सेन्स म्हणजे अनुपस्थिती, काहीतरी नसणे. याचेच उदाहरण, Water is an essential element for life. पाणी हे जीवनासाठी आवश्यक घटक आहे. नेक्स्ट वर्ड एलिजिबल म्हणजे पात्र किंवा योग्य. याचेच समानार्थी शब्द बघूया. क्वालिफाईड म्हणजे पात्र, आवश्यक पात्रता असलेला. दुसरा शब्द फिट म्हणजे योग्य, चांगला आणि योग्य असलेला. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. इनएलिजिबल म्हणजे अपात्र, पात्रता नसलेला. दुसरा शब्द अनक्वालिफाईड म्हणजे अयोग्य, आवश्यक पात्रता नसलेला. याचेच उदाहरण, She is eligible to apply for the scholarship. ती शिष्यवृत्तीसाठी अर्ज करण्यास पात्र आहे. Next word एलिमिनेट म्हणजे नष्ट करणे, बाहेर काढणे किंवा समाप्त करणे. याचेच समानार्थी शब्द रिमूव्ह म्हणजे काढून टाकणे, कसलीही गोष्ट नष्ट करणे. दुसरा शब्द इरॅडिकेट म्हणजे नष्ट करणे, पूर्णपणे संपवणे. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. इन्क्लूड म्हणजे समाविष्ट करणे, कसलीही गोष्ट जोडणे. दुसरा शब्द ॲड म्हणजे जोडणे, काहीतरी नवीन जोडणे. याचेच उदाहरण बघूया. The company decided to eliminate unnecessary expenses. कंपनीने आवश्यक खर्च नष्ट करण्याचा निर्णय घेतला. नेक्स्ट वर्ड इलाइट म्हणजे उच्च श्रेणी किंवा श्रेष्ठ वर्ग. याचेच समानार्थी शब्द बघूया. ॲरिस्टोक्रेसी म्हणजे कुलीन वर्ग, समाजातील उच्चतम वर्ग. दुसरा शब्द नॉबिलिटी म्हणजे कुलीनता, उच्च कुलीन वर्ग. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. कॉमनर्स म्हणजे सामान्य लोक, सामान्य वर्गाचे लोक. दुसरा शब्द प्रोलेटेरिएट म्हणजे श्रमिक वर्ग, काम करणारा सामान्य वर्ग. याचेच उदाहरण बघूया. The elite athletes were invited to the special training camp. उच्च श्रेणीतील खेळाडूंना विशेष प्रशिक्षण शिबिरात आमंत्रित केले गेले. तर हे होते आजचे पाच शब्द. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching. Bye.